नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय महाराष्ट्राचं number 1 Marathi news channel News18 Lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यात संन्यस्त खडग नाटकावरून वाद चिघळलेला आहे. पुण्यातल्या यशवंत नाट्यगृहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवनावर आधारित संन्यस्त खडग नाटकाचा प्रयोग सुरू होता. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नाट्यगृहात जाऊन जोरदार घोषणाबाजी केली आणि संन्यस्त खडग नाटकामध्ये तथागत गौतम बुद्धांची अवहेलना करण्यात आल्याचा आरोप वंचितच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. नाटकाचे प्रयोग होऊ देणार नाही असा इशाराही वंचितकडून देण्यात आला. त्यानंतरही नाटक आयोजित केल्यानं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. वंचितच्या कार्यकर्त्यांनी यशवंत नाट्यगृहात जाऊन घोषणाबाजी करत गोंधळ घातला.
पुण्यातल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांनी राडा घातलेला पाहायला मिळतोय. संन्यस्त खडंग हा नाटकाचा प्रयोग जो आहे तो या खरं तर यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात सुरू होता. या नाटकाला वंचितनं याआधी देखील आक्षेप घेतला होता, पण आज पुण्यातल्या या नाट्यगृहात हे नाटक सुरू असताना 6 वाजता हे नाटक सुरू झालं आणि त्यानंतर 8 ते 8:15 वाजता हे सगळे जे कार्यकर्ते आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी या नाटकाला आक्षेप घेत जोरदार घोषणाबाजी केली आणि ते नाटक बंद करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या नाटकाला भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी देखील उपस्थित होत्या. काय हे नाटक आहे, नेमका वंचितचा आक्षेप या नाटकावर काय आहे, या नाटकातली असे कोणते संवाद आहेत ज्यावरती या वंचितनं आक्षेप घेतलाय, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत वंचितचे जे आंदोलनकर्ते होते ते आहेत. मला सांगा, काय नेमकं नाटक होतं, तुम्ही आक्षेप घेतला, नाटक सुरू असताना घोषणाबाजी झाली, पोलिसांनी तुम्हाला बाहेर काढलं, काय सगळा प्रकार घडलाय?
नाही, नुसतं आम्ही नाटक बंद पाडायला नाही गेलो होतो, ते नाटक बघण्यासाठी गेलो होतो. सावरकर लिखित जे हे नाटक आहे ह्याच्यामध्ये तथागत गौतम बुद्धांचा जो तत्व आहे, जो विचार आहे, ह्याचं पूर्णपणे हनन झालेलं आहे. बुद्धाचा विचार हा कसा चुकीचा आहे आणि हिंसा ही कशी काही बरोबर आहे. त्याच्यामुळं जगाला जिथं जगाला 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 शांतीचा मार्ग बुद्ध पाहिजे, जगाला युद्ध नको आहे. आणि ह्या पद्धतीची जी समस्त भारतीय मागणी करतात, इथले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, देशाचे प्रधानमंत्री आहेत, जेव्हा ते देशाच्या बाहेर जातात तेव्हा म्हणतात मी बुद्धाच्या देशातून आलो आहे. आणि त्यांचीच ही RSSची पिलावर जर बुद्धांच्या विरोधात जर लिखाण करत असेल, बुद्धांच्या विचाराच्या विरोधात जर लिखाणाच्या पूर्ण नाटक बुद्धाच्या तत्वज्ञानाच्या विरोधात आहे.
नेमका कुठला तो संवाद होता ज्याच्यावर वंचितनं आक्षेप घेतलाय? हां, बर बर, काय म्हणताय ताई, बोला.
प्रत्येक नाटकामध्ये हेच दाखवलेलं आहे की जो पण काही समाजात प्रश्न निर्माण होतो तो शांततेने सोडवता येऊ शकत नाही, त्याचा शेवट हा वादानी भांडणानेच होऊ शकतो. प्रत्येक वेळेस तलवारच उचलावी लागते तेव्हाच कुठं समाजातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन शांती नाहीये. बुद्धांची शिकवण शांती जी आहे ती पूर्णपणे कशी चुकीची आहे आणि प्रत्येक वेळी तलवार घेऊन हातातच कसे मार्ग काढले जाऊ शकतात, तो मार्ग कसा योग्य आहे हे ते नाटकातून दाखवण्यात आलेलं आहे.
बरं, प्रश्न असा आहे ना.